पंढरपूरातील विठ्ठल मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे. पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनानुसार मंदिराला मूळ स्वरूप देण्याचे काम सुरू असताना विठ्ठल मंदिरात हनुमान दरवाजाखाली तळघर सापडले आहे. त्यामध्ये पुरातन मूर्तीसह अन्य वस्तू सापडल्या आहेत. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात एक पुरातन तळघर सापडल्याची बातमी समोर आली आहे. त्यामुळे या तळघरात काय काय असेल याबद्दल सर्वांच्याच मनात उत्सुकता निर्माण झाली होती. पुरातन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तळघराची पाहणी केली असता त्यामध्ये मूर्ती व मूर्तींचे अवशेष आढळले आहेत. मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे. पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनानुसार मंदिराला मूळ स्वरूप देण्याचे काम सुरू असताना विठ्ठल मंदिरात हनुमान दरवाजाखाली तळघर सापडले आहे. वंश परंपरागत पुजारी, वारकरी संप्रदाय, पुरातत्व तज्ज्ञ यांच्यासमोर शुक्रवारी संध्याकाळच्या सुमारास हे तळघर उघडण्यात आले. यावेळी दोन मूर्ती भग्न अवस्थेत आढळल्या, तर एक मूर्ती चांगल्या स्थितीतील आहे. मूर्तीवर धूळ बसल्याने मूर्ती कोणत्या देवाची आहे हे समजू शकले नाही. मूर्तीची स्वच्छता केल्यानंतर या मूर्ती कोणत्या देवाच्या आहेत किंवा अन्य कसले आहेत हे कळणार आहे. ही मूर्ती विष्णूशी मिळती जुळती असल्याचं सांगितले जात आहे. मूर्तीसोबतच अन्य काही वस्तूही आढळल्या आहेत. तळघरातील या वस्तू पाहिल्या तर साधारण 100 वर्षापूर्वीच्या असू शकतात असा अंदाज लावला जात आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.